नमस्कार, मी संदीप भोळे, प्रशासक तथा मुख्याधिकारी, जुन्नर नगर परिषद. लोकांनी लोकांसाठी सरकार निवडण्याचे सर्वोत्तम माध्यम म्हणजे लोकशाही. भारतीय राज्यघटनेने कोणताही भेदभाव न करता आपला लोकप्रतिनिधी निवडण्याचे एक समान अधिकार आपल्या नागरिकांना दिलेले आहेत. म्हणून मतदान करणे हे प्रत्येक नागरिकाचे राष्ट्रीय कर्तव्य आहे. थर्टी सिक्स शिरूर loksabha अंतर्गत दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदाना दिवशी आपण सर्वजण लोकशाहीचे पाईक या नात्याने जुन्नर शहरातील सर्व नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन मी आपणास या निमित्ताने करतो. धन्यवाद.